नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, गेल्या 2-3 दिवसामध्ये माझं अनेकांनी डोकं खाल्लं की सामनामध्ये जी उद्धव ठाकरे यांची मुलाखत आली आहे त्याच्यावर तुम्ही भाष्य केलं पाहिजे वगैरे वगैरे. मी ती मुलाखत थोडीफार बघण्याचा प्रयत्न केला, कंटाळा आला, मग पुढे सरकवून सरकवून यूट्यूबवर बघितली आणि माझ्या लक्षात आलं की यात नवीन काही नाही आहे. त्यामुळे मी ऐकली पण आहे, ऐकलेलीसुद्धा नाही असं दोन्हीही म्हणता येईल. आणि म्हणून आज मी तो विषय बोलणार आहे. पण तो करण्यापूर्वी एक सूचना की 2018च्या 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने मी जे अश्वमेध 2024 म्हणून पुस्तक लिहिले ते अधिक माझी राजकारणावरची इतर 4 पुस्तकं ज्यांना हवी असतील त्यांनी या व्हिडिओच्या खाली ज्या डिस्क्रिप्शनमध्ये फोन वगैरे दिलेले आहेत त्याच्यावर संपर्क साधावा. असो, विषयाकडे वळताना उद्धव ठाकरे यांची संजय राऊत यांनी घेतलेली मुलाखत, याचा अर्थ असा आहे की आरशासमोर उभं राहायचं आणि आरशातल्या आपल्याच प्रतिमेशी बोलायचं. संजय राऊत रोज खूप वेडं वाकडं बोलतात, खुळ्यासारखं बोलतात. अगदी त्यांचे जिवलग मित्र असलेले अनिल थत्ते यांनी सुद्धा आता जो शब्द वापरलाय संजय राऊतसाठी तो मी वापरणार नाही, कारण मी स्वतः सभ्यतेच्या काही मर्यादा बाळतो. पण संजय राऊत हा कसा तद्दन बेअक्कल आणि मूर्ख आहे हे खुद्द त्याचा जिवलग मित्र सांगत असेल तर त्याच्यावर आपण विश्वास ठेवायला हरकत नाही. पण अनेकांचा असा समज होता की संजय राऊत काही बरळतात, पण हळूहळू आता सगळ्यांनाच एक गोष्ट मान्य करावं लागेल की संजय राऊत बरळत नाही. संजय राऊतनी काय बोलावं बरळावं हे उद्धव ठाकरे यांच्याशी सल्ला मसलत करून ठरवलेलं असतं. अगदी त्यांच्याच भाषेत बोलायचं तर संजय राऊत हा उद्धव ठाकरे यांनी पुढे केलेला बोलका बाहुला आहे. जितकी चावी दिली असेल तितका संजय राऊत बोलतो असं आपण स्वीकारायला हरकत नाही. आणि म्हणूनच मला ती मुलाखत बघताना असं वाटलं की प्रश्न पण संजय राऊतचे आणि उत्तरं पण संजय राऊतचे, किंवा प्रश्न पण उद्धव ठाकरेंचे आणि उत्तरं पण उद्धव ठाकरेंची, अशा स्वरूपाची ती मुलाखत आहे. म्हणजे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत या दोन व्यक्ती नसून त्या एकमेकांच्या प्रतिमा आहेत. आरशासमोर कोण उभा राहिला मला माहीत नाही, पण आरशासमोर उभं राहून आपल्या प्रतिमेशी संवाद करावा त्या स्वरूपाची ही मुलाखत आहे मला वाटलं. आणि मला एक हिंदी का उर्दू शेर आठवला, जिंदगी भर एक गलती करते रहे, जिंदगी भर एक गलती करते रहे, धूल चेहरे पर थी आईना साफ करते रहे. हा शेर मला आठवला की आयुष्यभर एकच चूक केली की चेहऱ्यावर धूळ आहे, चेहऱ्यावर धूळ आहे म्हणून चेहरा साफ करायचा असतो, पण आरशात बघताना साफ काय करायचं तर चेहरा करायचा असतो. आणि तेही कळतं की आपण चेहरा साफ करतोय का, तर नाही, आरशावर धूळ आहे असा समज करून घ्यायचा आणि आरसा धुवून पुसून साफ करायचा आणि मग त्या स्वच्छ केलेल्या आरशात बघायचं तरी परत धूळ दिसते. त्या जो शेर आहे, त्या काव्यपंक्ती आहेत, त्या समजून घेणं आवश्यक आहे की जर धूळ चेहऱ्यावर बसलेली असेल, चेहरा चिखलाने आणि घाणीने माखलेला असेल तर चेहरा साफ करावा लागतो, आरसा साफ करून उपयोग नाही. कारण आरसा फक्त तुमची प्रतिमा दाखवतो, प्रतिबिंब दाखवतो. आणि म्हणूनच आरशात बघितल्यानंतर चेहऱ्यावर घाण, चिखल, धूळ दिसत असेल तर चेहरा पुसायचा असतो आणि आपण चेहरा पुसतोय की नाही हे पण आरशात दिसू शकतं, पण आपण काय पुसतोय याचा सदसद विवेक जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला तुम्ही काय चूक करताय हे कळू शकतं. पण आरसा साफ केला की आपला चेहरा साफ दिसेल असं ज्यांना मूर्खांना वाटतं ते नेहमी आरसा साफ करत बसतात आणि चेहऱ्यावरची धूळ तशीच राहते. आणि परत एकदा त्या स्वच्छ आरशात बघितल्यावर धूळ तशीच दिसली की माणूस परत एकदा आरसा साफ करायला लागतो. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत किंवा उबाठा शिवसेना यांची अवस्था किंचितही वेगळी नाही आहे. त्यांनी जे काय राजकारणामध्ये उचापती करून स्वतःचा चेहरा आणि स्वतःचं राजकीय चरित्र बरबटून घेतलेलं आहे ते साफ करायचं असेल तर आरसा साफ करून उपयोगी नाही आहे, आरशाला खुलासे देऊन उपयोग नाही आहे.
तर आपला चेहरा धुतला पाहिजे, आपला चेहरा साफ केला पाहिजे. तर त्या स्वच्छ केलेल्या आरशामध्ये तुमचं जसं चेहरा आहे, जे रूप आहे तेच दिसणार आहे. पण गेल्या 2 वर्षामध्ये, आपण असं म्हणू 23 महिन्यामध्ये किंवा 20-22 महिन्यामध्ये मुख्यमंत्रीपद गमावायला लागल्यापासून आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या 40पेक्षा अधिक आमदारांनी, खासदारांनी, 13 खासदारांनी बंड करून उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व झुगारल्यापासून आपली चूक काय झाली आहे हे तपासण्याची इच्छासुद्धा उद्धव ठाकरे यांच्या मनाला शिवलेली नाही. कोणीतरी सांगितलं 50 खोके की लगेच हे 50 खोकेच्या मागे धावतात. कोणीतरी म्हणतात कपाळावर किंवा हातावर गद्दाराचा शिक्का आहे की यांना दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर गद्दाराचे शिक्के दिसतात. आणि मग आपला चेहरा पुसायला लागतात. पण आपला चेहरा पुसायचा म्हणजे आपला चेहरा पुसायचा असतो, आरशामध्ये जे प्रतिबिंब दिसतं त्याचा चेहरा पुसून उपयोगी नसतो. कारण आरशामध्ये प्रतिबिंब असतं, ते प्रतिबिंब असतं, ते पुसून काच साफ होते, पण प्रतिबिंब तर आपलं असतं, ते साफ कसं होईल? आणि म्हणून 2 वर्षामध्ये उद्धव ठाकरे जे जे काही बोलतायत, जे काही शिवीगाळ, ओरडा आरडा, आदळ आपट, हातपाय आपटणं चालू आहे, हे बघितलं तर तुम्हाला कळेल की हा आरसा मला विद्रूप का दाखवतो याचा राग आहे. जनमानस हा सुद्धा सार्वजनिक जीवनामध्ये आरसा असतो पुढाऱ्यांसाठी, <clears throat> मान्यवरांसाठी, समाजात ज्यांना मान्यता असते, प्रतिष्ठा असते, त्यांच्यासाठी जनमानस हा आरसा असतो. तुम्ही किती चांगले आहात, तुम्ही किती लोकप्रिय आहात, तुम्ही लोकांना किती आवडता, याचं प्रतिबिंब <clears throat> जनतेकडून तुम्हाला जो प्रतिसाद मिळतो, तुमच्याविषयी लोकांना जी आपुलकी वाटते, त्यातून तुमचं प्रतिबिंब स्पष्ट होत असतं. उद्धव ठाकरे जितके लोकांमध्ये मिसळायचा प्रयत्न करतात तितके त्यांच्या जवळचे लोक एक एक करून गेल्या 2 वर्षात आणखीनच सोडून गेलेले आहेत. काल परवापर्यंत त्यांचा व्यावसायिक सहकारी असलेला, व्यावसायिक भागीदार असलेला रवींद्र वायकर हा पण शिंदे गटात गेला आणि त्यांनी ब्लेम केलेलं आहे की मी अडचणीत आल्यानंतर मला मदत करायची आणि मला सोडवण्याचा प्रयाससुद्धा उद्धव ठाकरेंनी केला नाही. हा आरोप रवींद्र वायकर करतायत. तो रवींद्र वायकर हा एक प्रकारे उद्धव ठाकरेंसाठी आणि उद्धव ठाकरेंचं राजकारण हे रवींद्र वायकरसाठी काला धब्बा बनलेला आहे. आणि म्हणून सांगण्याचा उद्देश असा की तुमची लोकप्रियता घटत असेल, तुमच्यात सहकारी, साथी, अनुयायी तुम्हाला सोडून जात असतील तर ते तुमच्या प्रत्यक्ष दिसणाऱ्या चेहऱ्याला घाबरलेत. आरसा साफ करून तुमचा चेहरा बदलत नाही. आरसा साफ करून उपयोग काय? लोक आरशात तुमचा चेहरा बघत नाहीत, लोक समक्ष येऊन तुमचा चेहरा बघतात. तुम्ही जेव्हा कुठे प्रचाराला जाता, रोड शो करता, मोठमोठे मेळावे करता, लोकांना भेटता, लोकांशी बोलाचाली आणि वाटाघाटी करता, तेव्हा तुमचा चेहरा लोक प्रत्यक्ष बघत असतात. तुमचा व्यवहार, तुमचं राजकीय चरित्र हाच तुमचा सार्वजनिक जीवनातला चेहरा असतो. आणि जनमानसाला त्याविषयी वाटणारा तिटकारा किंवा त्याविषयी वाटणारं आकर्षण हेच तुमचं जनमानसाच्या आरशात पडलेलं प्रतिबिंब असतं. तर ते पुसायचं असेल तर पहिल्यांदा आपला चेहरा साफ करा, आरशावरची धूळ साफ करू नका. ही सगळी मुलाखत मी बघत होतो तेव्हा माझ्या लक्षात आलं, ही मुलाखत परत एकदा आरसा साफसूफ करणारी मुलाखत होती. नवीन काहीच नाही, तोच औरंगजेब, तेच कौरव पांडव, तोच कोणतो खंजीर, तोच दगाबाजी, तोच पाठीत खंजीर खुपसणं, तेच गद्दार, तेच खोके, आत्मस्तुती. म्हणजे संजय राऊत उद्धवचा चेहरा साफ करतायत, उद्धव ठाकरे संजय राऊतचा चेहरा साफ करतायत. आरशासमोर दोघेही उभे आहेत, आपापले चेहरे बघतायत. संजय राऊत आपल्यासमोरच्या प्रतिमेला उद्धव ठाकरे समजतात आणि उद्धव ठाकरे आपल्यासमोरच्या प्रतिबिंबाला संजय राऊत समजतात आणि त्यांच्यात संवाद चालू आहे. पण आपला खरा चेहरा बघण्याची तयारी असावी लागते, हिंमत असावी लागते. तर आपल्या चुका दिसायला लागतात, आपल्या चेहऱ्यावरचे डाग दिसायला लागतात. न्हाव्याच्या दुकानामध्ये, सलूनमध्ये जाऊन आपण बसलो की आरशासमोर बसवतात आणि जे कापले जात आहेत केस, जी स्टाईल काय केलेली असते, केशभूषा ती बरोबर आहे की नाही सांगा, त्याप्रमाणे तो कलाकार असतो, कारागीर असतो, तो अधिक कापत असतो किंवा वळवत असतो. तुम्ही सांगाल त्याला आरशातल्या व्यक्तीचे केस काप तर होणार नाही. आणि तीच दुर्दशा आज उद्धव ठाकरेंनी स्वतःची करून घेतली आहे. ते स्वतःला बदलायला तयार नाही आहेत, स्वतःचा चेहरा त्याच्यावरचे डाग पुसायला तयार नाहीत.
राजकारण म्हणजे काय असतं मित्रांनो? आर्ट ऑफ पॉसिबिलिटी म्हणतात. शक्यतांची कला, शक्यतांची कलाकुसर म्हणजे राजकारण. आणि म्हणूनच राजकारणात आडमुठेपणा चालत नाही, अहंकार चालत नाही, तडजोडी लागतात. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करणारे शरद पवार मुख्यमंत्री झाल्यानंतर उद्धव ठाकरे काय म्हणाले होते आठवतं? मला वाटते सामनाच्याच मुलाखतीत वगैरे आलं होतं. कमीत कमी आमदारामध्ये मुख्यमंत्री कसं व्हायचं हे शरद पवारांकडून शिकलो असं उद्धव ठाकरे म्हणाले होते. पण आपण वडिलांकडून काय शिकलो? अस्मिता, अभिमान, स्वाभिमान या गोष्टी वडिलांकडून शिकलो, त्या शरद पवारां उद्धव ठाकरेंना आता आठवत पण नाहीत. मुद्दा असा आहे मित्रांनो की आपण चुकलो कुठे हे शोधावं लागतं, ती चूक स्वीकारावी लागते, ती स्वीकारली तर सुधारता येते. 40 आमदार अजितदादांचं तरी ठीक आहे, अजितदादा महाराष्ट्रात पक्षाचं नेतृत्व करत होते, सुप्रियाताई आणि शरद पवार दिल्लीत होते, त्यामुळे महाराष्ट्राच्या सगळे आमदार, खासदार किंवा पदाधिकारी यांच्यावर अजितदादांची हुकूमत चालत होती शरद पवारांचे विश्वासू म्हणून. त्यामुळे महाराष्ट्रातला राष्ट्रवादी पक्ष हा अजितदादांच्या इशाऱ्यावर इकडचा तिकडे झाला तर समजू शकतं, पण एकनाथ शिंदे हे अजितदादांच्या पातळीवर पक्षात नेतृत्व करत नव्हते. पक्षाचे जे 15-20 नेते होते उद्धव ठाकरेंच्या नंतर दुसऱ्या फळीतले, त्यापैकी एक, त्यापैकी वरिष्ठ नाही, त्यापैकी एक एवढाच एकनाथ शिंदेंचा अधिकार होता. पण उरलेले नेते आणि एकूण पक्षाचे आमदार खासदार यांच्यासाठी उद्धव ठाकरे उपलब्धच नसतील आणि असे आमदार नेते मुंबईत आले तर त्यांना उद्धव ठाकरे भेटतच नसतील. त्यांच्या अडीअडचणी स्थानिक पातळीवरच्या आणि सत्तेकडून समस्या सोडवणाऱ्या नेत्याची गरज होती, तिथे उद्धव ठाकरे कोणाला भेटतच नव्हते आणि आपल्याकडे अधिकार नसताना एकनाथ शिंदे या सगळ्या लोकांच्या अडीअडचणीवर मात करून देण्याचा प्रयत्न करत होते. म्हणूनच त्यांच्याविषयीचा विश्वास वाढत गेला आणि एक दिवस एकनाथ शिंदेबरोबर 40 आमदार निघून गेले. अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांची परिस्थिती वेगळी आहे. बंडानंतर एकनाथ शिंदे प्रमुख नेता बनले, वरिष्ठ नेता बनले, तोपर्यंत त्यांना नेता म्हणावं एवढा सुद्धा अधिकार उद्धव ठाकरेंनी दिला नव्हता. त्या आमदार आणि पदाधिकाऱ्यांमध्ये त्यांची कामं करून एकनाथ शिंदेंनी तो विश्वास प्राप्त केला.
आणि जितका एकनाथ शिंदेविषयी विश्वास वाढत होता तितकाच उद्धव ठाकरे यांच्याविषयी त्यांच्याच पक्षातला विश्वास घटत चालला होता. आणि स्वपक्षातला तो विश्वास घटत असताना शरद पवारांचा विश्वास संपादन करण्यात संजय राऊत आणि उद्धव ठाकरे गर्क होते. त्यांना पर्वा नव्हती आपल्या पक्षाची, आपल्या पदाधिकाऱ्यांची, आपल्या नेत्यांची, आमदारांची, खासदारांची, की ते तर गुलाम आहेत, आपल्या इच्छेनुसार उठाबशा काढणारे आहेत असं समजून उद्धव ठाकरे त्यांना लाथडत होते. हाच त्यांचा सगळ्यात मोठा गुन्हा होता आणि त्याच गुन्ह्याची धूळ उद्धव ठाकरे यांच्या चेहऱ्यावर बसली आहे. आणि त्यामुळे अचानक 20 जून 2022 नंतर आपल्या चेहऱ्यावरची धूळ उद्धव ठाकरेंना दिसायला लागली. तेव्हापासून सलग 23 महिने उद्धव ठाकरे आरसा साफ करत बसलेले आहेत. कधी कुठच्या चॅनेलला, कुठे पत्रकार परिषदेत, कधी सभेमध्ये, मेळाव्यामध्ये किंवा सामनाला दिलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरे आरसा साफ करत बसलेले आहेत. पण आपल्या चेहऱ्यावर रुमाल किंवा टॉवेल फिरवून चेहरा साफ करायची बुद्धीसुद्धा त्यांना होत नाहीये. ही काल परवाची मुलाखत ही त्यापैकीच एक आहे. म्हणूनच अफजल खान, पाठीत खंजीर, कौरव पांडव, अरे साधी गोष्ट हिंदुत्व हिंदुत्व बोलता, तुम्हाला पांडव आणि कौरव मिळून सगळेच कौरव होते हे सुद्धा माहिती नाही. पांडव असा कुठलाही वंश नव्हता. पांडव सुद्धा कुरुवंशातले कौरवच होते. चुलत भावंड होती, दोघेही कुरुवंशीय होते. लढाई कौरवांच्या काय त्या भावंडामध्ये झाली आणि त्या कुरु भावंडामध्ये, कुरुवंशीय भावंडामध्ये, कौरव भावंडामध्ये जे महायुद्ध झाले त्यात जिंकणाऱ्याला पांडव म्हणतात. हरणारे कौरव असतात असा समज आहे. लढणारे कौरव पांडव नसतात, लढणारे कौरवच असतात. कौरव आपसात लढतात आणि त्यात जिंकतात ते पांडव ठरतात. तेव्हा आम्ही पांडव ते कौरव, ही कुठली भाषा आली? जरा समजून घ्यायचं असतं. पण चेहराच पुसायचा नसेल आणि सगळा दोष आरशाला द्यायचा, किती साफ केला तरी हा आरसा साफ का होत नाहीये? अरे आरशावर धूळच नसेल तर आरसा साफ करून उपयोग काय?
आरसा जे तुमचा चेहरा आहे, तुमचं अस्तित्व आहे, तुमचं चरित्र आहे ते दाखवत असतो. तेव्हा ही सगळी उद्धव ठाकरे यांची मुलाखत, त्याच्यात नवीन काहीही असणार नाही, कारण जनमानसामध्ये उद्धव ठाकरे यांची गद्दार म्हणून तयार झालेली जी प्रतिमा आहे, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही मतदाराशी गद्दारी केली, ती गद्दारी कोण पुसणार आहे? भाजपला तुम्हाला धडा शिकवायचा होता ना, तर मतदाराने नाकारलेल्या दोन पक्षांना सत्तेत बसवणं ही सगळ्यात पहिली गद्दारी होती. मतदाराला जे दोन पक्ष सत्तेत नको होते त्यांना 2.5 वर्ष सत्तेत बसवणं ही मतदाराशी केलेली गद्दारी होती. ठीक आहे, देवेंद्र फडणवीस किंवा भाजपवर सूड घ्यायचा तर कुठलंही सरकार न बनवता तुम्ही तटस्थ बसू शकला असतात, बनवा सरकार कसं बनतो बघतो. पण तुम्ही जयचंद राठोडने पृथ्वीराज चव्हाणशी दगाबाजी करण्यासाठी, पृथ्वीराज चव्हाणला धडा शिकवण्यासाठी मोहम्मद घोरीशी हातमिळवणी करावी, त्यापेक्षा उद्धव ठाकरे यांनी केलेली गद्दारी वेगळी नव्हती. उद्धव ठाकरे हे 21व्या शतकातले जयचंद राठोड आहेत, ज्यांनी मोहम्मद घोरीला भारतात आमंत्रित केलं. मोहम्मद घोरी किंवा शहाबुद्दीन घोरी कुठलाही असेल, पण त्या दुश्मनाला भारताच्या तख्तावर आणून बसवलं. ती जी गद्दारी होती, ती जी प्रवृत्ती होती, त्याचेच आपण वारस आहोत 21व्या शतकातले. ही गद्दारी 2019च्या विधानसभा निकालानंतर तुम्ही दाखवलीत, तो तुमच्या चरित्रावर लागलेला धब्बा राष्ट्रीय गद्दारीचा, तो कुठला आरसा दाखवायचा थांबणार आहे? त्यासाठी चेहरा पुसावा लागेल आणि चेहरा पुसला तरी तुमच्या कपाळावर मतदाराशी केलेली गद्दारी हे शब्द कधीही पुसले जाणार नाहीत. हे उद्धव ठाकरे लक्षात ठेवा. असले आरसे कितीही साफ करा, सामनासकट आणखी कितीही मुलाखती द्या, गद्दार गद्दार रहता है. मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.